Hi, hello everyone. So आपली ना एक प्रत्येकाची अशी एखादी गोष्ट असते ना, की ज्याच्याकडे बघून आपल्याला खूप फ्रेश वाटतं आणि आपला कसाही मूड असेल तरी तो छान रिफ्रेश होतो. तशीच ना माझी एक आवडती गोष्ट आहे म्हणजे माझ्या माहेरी असलेली माझी फुलांची बाग, जी मला इतकी आवडते आणि ज्याच्याकडे मी कधीही बघितलं तरी मी खूप फ्रेश होते. तर चला आज मी तुम्हाला ती बाग दाखवणार आहे. ॲक्च्युली ती जी झाडं आहेत ना, ती मी आणि माझ्या भावाने मागच्या वर्षी आणली होती, पण ती आज एवढी छान त्याला फुलाने ते आलेत ना, तर ते बघून खूप छान वाटतं. चला आज आपण ती बाग बघूया. छोट्याशा बागेतले छान झाडं दाखवणार आहे. सो हे जे दिसतंय ना ते विड्याच्या पानाचा वेल आहे. हा खूप लहान होता तेव्हा मी आणलेला. याची पानं आता अशी छान सुंदर झालेली आहेत. हे इकडे आहे मोगऱ्याची झाडं, ही सदाफुली. आता हे ना रिसेंटली माझ्या पप्पांनी नवीन झेंडूच्या फुलांचं रोप आणले. याला इतकी छान फुलं येतात ना, आणि आता सणवार आहे तर नक्कीच याचा खूप वापर होईल. इकडे अबोली आहे आणि सगळ्यात माझा फेवरेट आहे ना हा कृष्णकमळचा वेल. तो इतका छान झाला आहे ना मोठा, त्याच्यावर मध्यंतरी फुलंही आली होती. आता रिसेंटली तर नाही आहेत काही, पण खूप छान फुलं आली होती. आणि सगळ्यात छान ना ही सदाफुली, याला पूर्ण वर्षभर खूप सुंदर फुलं येतात. की आणलं तेव्हा किती छान छोटीस होते आणि आता किती याची पानं सुरेख अशी महादेवाला आपण वाहू शकतो अशी झाली आहेत. सो सगळ्या झाडांमध्ये स्पेशल आणि माझं आवडतं जे झाड आहे ना ते हे बेलाचं. त्यानंतर इकडे ही तुळस आहे, आलची पानं, कोरफड, शेवंती, स्नेक प्लांट. हे तर अगदी दोनच पान होते आम्ही आणलेले तेव्हा, आणि आता याची किती छान दोन रोपं झाली. हे छोटंसं एकच रोप होतं आम्ही आणलेलं तेव्हा, त्याची ना आता मस्त दोन रोपं झाली. आणि हा गुलाब आत्ता नाही त्याला फुलं, पण याला खूप छान फुलं येतात. आणि हा एक वेल ब्राऊन कलरचा. हे आहे जाईचं झाड, पण आत्ता नाही याला फुलं, पावसाळ्यात छान फुलं येतात याला. हे आहे आईच्या पानांचं रोप, खूप मस्त आली फुलं आता.